आज मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पेत्र येशूकडे येऊन म्हणाला, प्रभूजी, माझ्या भावाने किती वेळा माझा अपराध केला असता मी त्याला क्षमा करावी? सात वेळा काय? येशू त्याला म्हणाला, सात वेळा असे मी तुम्हास म्हणत नाही, तर साताच्या सत्तर वेळा. म्हणूनच स्वर्गाचे राज्य कोणा एका राजासारखे आहे. त्या राजाला आपल्या दासापासून हिशेब घ्यावा असे वाटले आणि तो हिशेब घेऊ लागला. तेव्हा लक्षावधी शेकलेच्या कर्जदाराला त्याच्याकडे आणले. त्याच्याजवळ फेड करावयास काही नसल्यामुळे धन्याने हुकूम केला की तो त्याची बायको व मुले आणि त्याचे जे काही असेल ते विकून फेड करून घ्यावी. तेव्हा त्या दासाने त्याच्या पाया पडून विनवले, मला वागवून घ्या, म्हणजे मी आपले सर्व फेड करीन. तेव्हा त्या दासाच्या धन्याला दया येऊन त्याने त्याला मोकळे केले व त्याचे कर्ज सोडले. तोच दास बाहेर गेल्यावर त्याला आपल्या सोबतीचा एक दास भेटला. त्याच्याकडे त्याचे शंभर शेकले येणे होते. तेव्हा तो त्याला पकडून त्याची नरडी आवळून म्हणाला, तुझ्याकडे माझे येणे आहे ते घेऊन टाक. यावरून त्याच्या सोबतीचा दास त्याच्याकडे पाया पडून गयावया करून म्हणाला, मला वागवून घे, म्हणजे मी तुझी फेड करीन. पण त्याचे न ऐकता तो गेला आणि तो ते देणे फेडणीपर्यंत त्याने त्याला तुरुंगात टाकले. तेव्हा घडलेला हा प्रकार पाहून त्याच्या सोबतीचे दास अतिशय दुःखी झाले आणि त्यांनी येऊन सर्व काही आपल्या धन्याला स्पष्ट सांगितले. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला बोलावून म्हटले, अरे दुष्ट दासा, तू गयावया केल्यामुळे मी ते सर्व देणे तुला सोडले होते. मी जशी तुझ्यावर दया केली तशी तूही आपल्या सोबतीच्या दासावर दया करावयाची नव्हती काय? मग त्याच्या धन्याने त्याच्यावर रागावून तो सर्व देणे फेडणीपर्यंत त्याला हालहाल करण्याच्या हाती दिले. म्हणून जर तुम्ही प्रत्येकजण आपापल्या बंधूला मनापासून क्षमा करणार नाही तर माझ्या स्वर्गातील पित्याची त्याचप्रमाणे तुमचीही करील.
चिंतन. आजच्या पहिल्या वाचनातील पिलापाचे शब्द आगीच्या भट्टीतून उच्चारले गेले. सगळे आगीत भडकले होते. प्रभूचे सेवक ज्या संपूर्ण अंतःकरणाने त्याच्याकडे परत वळतात, त्याचद्वारे ते विनाशातून, निराशेतून व वैफल्यातून आशादायी जीवनाकडे वळतात. दानियल संदेष्टा व त्याच्या साथीदारांनी त्याचे जीवन व त्याची आशा देवाच्या लोकांमध्ये अविभाज्यपणे शोधली. आजचे शुभवर्तमानात सूचित करते की देवाची आपल्याला उदारतेने क्षमा करण्याची इच्छा आहे, यात शंका नाही. परंतु आपल्याविरुद्ध पाप करतात त्यांना क्षमा करण्यास आपले मन तयार होते का, यात मात्र शंका आहे. प्रभू येशूने सांगितलेल्या बोधकथेत ज्याला उदारतेने खूप मोठे कर्ज माफ केले गेले होते, त्याच्या हृदयात दुसऱ्यांना माफ करणे शक्य नव्हते. असे म्हणतात की क्षमा ही स्वातंत्र्याचे पंख निवडणे व कटुतेच्या सावलीतून मुक्त होणे यामधील एक पर्याय आहे. क्षमाशीलतेच्या मूल्याबद्दल बोलणे सोपे आहे, परंतु जेव्हा गरज असेल तेव्हा आपल्या जीवनात त्या मूल्याचे अनुकरण करणे इतके सोपे नाही. जेव्हा आपण खऱ्या मनापासून क्षमा करतो तेव्हाच आपल्याला कळते की ते किती शक्तिशाली वास्तव्य आहे. आजच्या सुवार्तेच्या वाचनात येशू पेत्राला आणि आपल्या सर्वांना क्षमा करण्याची तयारीत देवासारखे कणवालू व विशाल हृदयाचे बनवण्यासाठी आवाहन करीत आहेत. प्रभू येशूने असे सुचवले आहे की जे क्षमा मागतात त्यांना क्षमा करण्याची देवाची तयारी अमर्याद आहे, तितकीच क्षमा करण्याची आपली तयारी अमर्याद असली पाहिजे.